नमस्कार. तर आज 1 जुलै महाराष्ट्र कृषी दिन या निमित्ताने आपण Sprouts And Veggiesच्या माध्यमातून शाळेच्या मुलांना वृक्ष संवर्धन आणि पर्यावरण संवर्धनाचे धडे देणार आहोत. आणि ही आमच्या गटाने आणलेली झाडे आहेत आणि या बालकांकडे आपण संवर्धनासाठी देणार आहोत. आणि अशा प्रकारे झाडांचं डिस्ट्रीब्युशन चालू आहे. हे आमचे विकास सर, सूर्यवंशी सर. आणि अशा पद्धतीने आपण इथे एक झाड लावणार आहोत. सुरुवात.
बस बस, तेवढंच राहू दे, तेवढंच राहू दे, पाणी साठाय जागा राहू दे जरा.
आणि अशा पद्धतीने <laughs> आमची निघली वृक्षदिंडी. अशा पद्धतीने निघली आमच्या Sprouts And Veggiesच्या महिलांची वृक्षदिंडी. शाळेतील मुलांनाही अतिशय निसर्ग संवर्धनाचे धडे देण्यात येत आहे. चला चला पटापटा. हो, तर अशा पद्धतीने आमची दिंडी गावातून निघालेली आहे आणि विकास सर टीम लीड करतात, सर्वात पुढे चालले ते. आणि अशा पद्धतीने पाऊस पण इथे आलेला आहे.
प्रकारे आता मी स्नॅप काढणार आहे.